नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. श्रावण महिना म्हटलं की व्रतवैकल्य तर आलेच, त्यातील सर्वात महत्त्वाचे म्हणजे या महिन्यात बरेच जण सत्यनारायणाची पूजा देखील करतात. तर आज आपण पाहणार आहोत प्रसादाचा शिरा. काही गोष्टींची विशिष्ट काळजी घेतली तर अगदी मनतृप्त करणारा मऊ लुसलुशीत दाणेदार असा शिरा तयार होतो. हा प्रसाद करण्याची सर्वांचीच पद्धत सारखी आहे, कारण ह्या प्रसादाच्या शिऱ्याचे प्रमाण पूजेच्या पोथीतसुद्धा दिलेले आहे. असं हे सव्वाच्या प्रमाणात तयार केलेल्या शिऱ्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. ह्या वाटीपेक्षा लहान जी वाटी आहे ना त्याच प्रमाणात मी सर्वांसाठी मोजलेले आहे. सव्वा वाटी जो रवा घेतलेला आहे ना तो अगदी बारीक नाही आहे आणि जाडसुद्धा नाही आहे. त्याचबरोबर इथे मी सव्वा वाटी गाईचे तूप घेतलेले आहे. प्रसादाच्या शिऱ्यासाठी आपल्याला गाईचेच तूप वापरायचे आहे. हे तूप मी वितळून घेतलेले नाही. जर मी वितळून घेतले असते तर हे सव्वा वाटीपेक्षा जास्तच तूप घेतलेले आहे. इथे मी सव्वा वाटी साखरसुद्धा घेतलेली आहे. त्याचबरोबर सव्वा वाटी गाईचं दूध घेतलेलं आहे आणि सव्वा वाटी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काजू, बदाम आणि पिस्ता, ते तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्याचबरोबर केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि एक केळं घेतलेलं आहे, त्यातलं मी अर्ध केळं यूज करणार आहे. आता इथे मी सर्वप्रथम दूध आणि पाणी दोन्ही मिक्स करून मस्तपैकी उकळून घेणार आहे छान. आता हे पाणी आणि दूध गरम होईपर्यंत आपण आपल्या सात्विक प्रसादासाठी एक कढईत तूप घालून घेऊया. गॅसची आच आपल्याला मंद ते मध्यमच ठेवायची आहे आणि त्यात आपण रवा घालूया आणि पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचा आहे हा रवा. प्रसादाच्या शिऱ्यासाठी आपल्याला भांडं हे जाड बुडाचेच घ्यायचे आहे, म्हणजे शिरा खालून लागत नाही. तर मस्त हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आपल्याला पूर्ण भाजून नाही घ्यायचा आहे, तर पन्नास ते साठ टक्केच हा भाजून घ्यायचा आहे. आता आपला हा पन्नास ते साठ टक्के भाजून झाल्यावर त्यात आपण अर्ध केळं बारीक कापून घातलेलं आहे. केळं हे आपल्याला ना रवा भाजतानाच घालायचा आहे, म्हणजे तो छान भाजला जातो, त्याचा वास येत नाही किंवा आपला शिरा चिवट देखील होत नाही, छान लुसलुशीत होतो. काही जण शिरा झाल्यानंतर केळं घालतात, त्यामुळे एकतर तर शिरा चिवट होऊन जातो आणि लवकर खराब देखील होतो.
आता आपला रवा छान भाजून झालेला आहे. त्यात आपल्याला हे दूध आणि पाण्याचं मिश्रण घालायचं आहे. बघा छान उकळलेलं आहे आपलं दूध आणि पाणी, गरमच घालायचं आहे. हे मिश्रण डायरेक्ट एकदाच न ओतता थोडं थोडं घालायचं, म्हणजे रवा छान फुलतो आणि सर्वीकडून एकसारखा होतो. तुम्ही पाहू शकता बघा रवा छान फुललेला आहे. लगेच रवा आपलं दूध आणि पाणी शोषून घेत आहे. पुन्हा आपल्याला ते घालायचं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायचा. आपला रवा छान सगळीकडून एकसारखा फुललेला आहे. आता आपल्याला झाकण देऊन दोन ते तीन मिनिट मंद आचेवरती एक छान वाफ काढून घ्यायची आहे. आता आपला रवा पूर्णपणे शिजलेला आहे. रवा पूर्ण शिजल्यानंतरच आता आपल्याला ह्यात साखर घालायची आहे. बघा छान सुटसुटीत झालेला आहे रवा, छान मऊसूत. आता मिक्स करून घ्यायची साखर मस्तपैकी. साखर बघा छान विरघळलेली आहे रव्यात, छान मिसळून आलेला आहे रवा आणि साखर. आता ह्यात ना मी केसर घातलेलं दूध थोडंसं ॲड करतेय. ह्याच्या केसरमध्ये ना मी गरम दूध घातलेलं, त्यामुळे ना आपला कलर खूप छान येतो. मिक्स करून घ्यायचं छान. आता एका फोडणीच्या भांड्यात दोन मोठे चमचे मी तूप घालतीये. ते तूप थोडंसं वितळलं की त्यात मी सगळे ड्रायफ्रूट्स घालून थोडेसे असे फ्राय करून घेणार आहे तुपात, ज्याच्यामुळे आपल्या ड्रायफ्रूटला पण तुपाचा छान असा सुगंध येतो. अगदीच लाल होईपर्यंत नाही भाजायचे, हे थोडेसे असे गोल्डन कलर आला ना की गॅस आपला बंद करून घ्यायचा आहे. आता छान भाजून झालेत आपले ड्रायफ्रूट्स, हे आपण तुपासकटच शिऱ्यात घालणार आहोत. तर सर्वात शेवटी मी पाव चमचा वेलची पावडर घालते वरून सुगंधासाठी. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊ लुसलुशीत दाणेदार असा तोंडात टाकताच विरघळणारा असा आपला हा सात्विक प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. कोणताही नैवेद्य हा तुळशीपत्राशिवाय अपूर्णच म्हणावा. असं म्हणतात, नैवेद्य देवाला दाखवताना त्यावर तुळशीपत्र ठेवल्यास भगवंत लगेचच प्रसाद ग्रहण करतो आणि भगवान विष्णूंना तर तुळस फार प्रिय आहे, त्यामुळे तुळशीपत्र ठेवूनच नैवेद्य अर्पण करावा. धन्यवाद. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.